टोकन यंत्राचा फायदा सांगतो काय होतो. हा इथे मला वाटते सहा हजाराच्या आसपास टोकन यंत्र असते, साडेपाच सहा हजाराचं वेगवेगळ्या कंपनीचं येते.
बरोबर.
त्याच्यामध्ये मजुराची बचत आहे. आता हे माझे बारा एकर तूर जवळपास दोन दिवसामध्ये पूर्ण टोकन झाली एका माणसाच्या हाताने.
वा. हो ना.
म्हणजे मजूर किती लागला आपल्याला? मजूर लागले दोन दिवसाचे बारा एकराला समजा दोन मजूर सहाशे रुपयामध्ये पूर्णच्या पूर्ण आपलं टोकन होऊन गेला. आणि बारा एकराला जर आपण टोकन करतो म्हटलं असतं तर तुम्ही विचार करा, पाण्याखाली करताय तर बारा एकराला नाही म्हणतो म्हटलं तरी एकरी चार मजूर, तीन चार मजूर
हो.
बरोबर.
लागलेच असते. बारा चौक अठ्ठेचाळीस म्हणजे पन्नास मजूर लागले असते आपल्याला हे तूर टोपाला. चाळीस मजूर जरी पकडतो म्हटलं तर चार गुणीला दोनशे रुपये बाईचा रोज, चार दोन्ही आठ हजार रुपये लागले होते. काम किती? सहा रु सहाशे रुपयाचं. पहिली पायरी पैसे टोकन यंत्र घेतल्यामुळं तूर डोबण्याचं किंवा कोणतेही पीक आपण टोपतो त्याच्यामध्ये जवळजवळ तुमच्यावर साठ ते सत्तर टक्के पैसे कसे वाचते. या दुसरी गोष्ट, बेड जुनेच होते आपले,
बरोबर.
हं, हं, हं.
वाई करायचं कामच नाही ट्रॅक्टरची. जे काही सात आठ हजार रुपये पाच सहा हजार रुपये आपल्याला एकरी वाहीचे लागते ते वाचून गेले.
बरोबर.
तिसरी गोष्ट, उन्हाळ्या तणनाशक पूर्ण मारत असल्यामुळं आणि पावसाळ्यात आपण याची वाही केली नाही, कारण वाही करतो म्हटलं तर मधातला बेड चालला जाते.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळं आपलेवाले वाहीचे पैसे वाचले, बैलाचे पैसे तर पैसे वाचले.
बरोबर.
पुन्हा जोडीवाल्याकडे जाणे, चाल रे बा माय डवरून दे, माय करून दे, तो आपला दोन दिवस चार दिवस वेळ चालली जाते, मग तण खूप मोठं होऊन जाते.
हां. बरोबर.
चला, दुसरी गोष्ट, मजुराची जेव्हा आपण लावण करतो, एवढं मोठं मजूर एका दमाने भेटत नाही, पाणी पाऊस आहे कमी जास्त, म्हणजे तो एक टोकन यंत्राचा तो फायदा होऊन गेला.
हं.
त्याच्यानंतर हे जुन्याच बेडवर असल्यामुळं ते मुळं जे आहे ते आतमधले पहिले पूर्ण कुजून राहिले, त्याचं सेंद्रिय कर्ब वाढून राहिला, खत होऊन राहिलं, कंपोस्ट खत वगैरे, आणि त्याच्यामुळं पिकाला एवढे मोठे जे वातावरणात बदल होत राहते, ढगाळ वातावरण आहे तुमचं, पाऊस पाणी आहे किंवा वातावरणाचे बदल आहे, इम्युनिटी पॉवरच कमी झाली सर त्याची.
हं, हं.
बरोबर.
एकंदरीत जर पाहतो म्हटलं जशी आपली माणसाची कमी झाली वातावरणामुळे, हे सगळं खानपान आपलं सगळं तसंच आहे, रासायनिक खतं केमिकल याच्यामुळे या जमिनीची पॉवर कमी झाली, मग पीक लव पीक जे आहे ते लवकर वातावरणाला बळी पडते आणि नुकसान होते.
हो ना.
याच्यात आता ह्या एस आर टी पद्धत जी आहे, शून्य मशागत शेती वाई न करणे, याच्यात ह्या पैसा तर पैसा वाचून राहिला, तुमची जमिनीची ताकदही वाढ वाढून राहिली आणि रासायनिक खतही हळूहळू कमी होऊन राहिले. मग रासायनिक खतं एवढे मोठे आपले कमी होणे म्हणजे देशाचा सुद्धा फायदा होऊन राहिला.
हां.
आज बारा एकराला नाही म्हणतो म्हटलं तरी सात सत्तर हजार लाख रुपयाचा आपल्याला कोणत्याही शेती करतो म्हटलं तर खत लागते. हे माझे प्रत्येक शेतकऱ्याचे वाचून राहिले. दोनशे सहासष्ट रुपयाची बॅग घेतो युरियाची, ते मूळ नऊशे रुपयाला बॅग येते, सरकारला ते सबसिडी द्यायला लागून राहिली बाकीची, तर ते सरकारची सबसिडी वाचून राहिली, म्हणजे कुठेतरी तो फायदाच फायदा हा सर्व गोष्टीत आपल्याला होऊन राहिला.
बरोबर.
जमीन सुपीक बनवून राहिली, पिकंही चांगले येऊन राहिले. याच्यात रासायनिक खतात पिकं नाही येऊन राहिले चांगले आता पहिल्यासारखे. दरवर्षी खतं द्या खतं द्या खतं द्या, वाढून कुठं राहिले पिकं, कोणतंच पिकं नाही वाढून राहिले. दहा वर्षाचा आलेख पहा तुम्ही, सगळं रिव्हर्सच चाललो आपण.
हं, हं.
म्हणजे शेती करावं का नाही इथपर्यंत आपण पोहोचलेलो.
हां.
आता बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन येतात आता युट्यूब फेसबुकच्या माध्यमातून, तर त्याच्यातून मग हा विषय आहे.
हं, हं.
दुसरा आता हे तूर पीक निवडण्याचं कारण म्हणजे ह्या पिकाला जास्त खर्चाचं कामच नाही.
बरोबर.
याला जास्त पैसाच लागत नाही. घरचंच बी एक वेळ लावलं तर चाललं हळूहळू पुढं हळूहळू पुढं आपलं तेच बी तेच बी चाललं. काही हायब्रिड नावाचा विषय नसते, याला फुल लाल फुल घासाचा काही विषयच नसते याच्यामध्ये. तर तो एक जे बियाण्याचा पैसा वाचला तुमचा, मशागतीचा पैसा वाचला, तर पुढे पुढे वर्ष दोन वर्षानंतर यासाठी झाली की रासायनिक खताचाही तुमचा पैसा वाचला. आणि फक्त राहते काय याला आता ह्या तुरीला मेंटेनन्समध्ये फक्त सुरुवातीला कापणी करतो आपण दोन एक दोन कापण्या, त्याच्यानंतर एक दोन वेळा ड्रेंजिंग. ड्रेंजिंग याच्यासाठी ट्रायकोडर्मा मेटेरिझम वगैरे जे जे जैविक आपण ड्रेंजिंग करतो जमिनीमध्ये हे जीवाणू वाढत वाढत जाते.
बरोबर.
मग वाढत वाढत गेल्यानंतर काय होतं, एक दिवस असा येते का तुमच्या शेतामध्ये झाडच मरण आलं, कारण ह्या मित्र बुरशी जमिनीतल्या शत्रुबुरशीला खाते.
बरोबर.
जसं दिवसेंदिवस हुमणीवाळी वाढून राहिली तर त्या हुमणीवाळीचं मेटॅरिझम जे आहे ते जैविक बुरशी आहे, त्या जमिनीतल्या शत्रुबुरशीला खात राहते. तर त्याच्यामुळे त्या हुमणीवाळीला त्याच्यावर आवरण असं तयार होऊन ते आठ दिवसात ते मरून जाते. म्हणजे हुमणीवाळीचं नियंत्रण म्हणजे आणि ती स्वस्त्यातलं मस्त समजा.
हा.
तर अशातलं हे जर आपण करतो म्हटलं फक्त याला फवारणी जी आहे फक्त जेव्हा तूर शौर्यावर सुटते, एक वेळा दोन वेळा तुम्ही जेव्हा कापणी करतो तेव्हा फवारणी करणे. आणि त्याच्यानंतर दुसरा जो विषय आहे तो तूर शौर्यावर सुटली तर मग आठ दहा आठ दहा दिवसाच्या अंतराने मग ते चार हो पाच हो की आली वेळ तर सहा हो, जसं जसं याला माल लागत राहील जसं जसं आता याला जर पाहतो म्हटलं तर बा शौराय चालू चलपही चालू आहे याला.
हम्म.
हं.
हे बघा आता हे चलपही पकडणं चालू झालं, फुलंही चालू आहे आणि हा बा याला शौराय चालू आहे पुन्हा.
हा हा.
आणि त्यातल्या त्यात हे जे सावी एकशे अकरा जात आहे हिचं जर कॅरेक्टर पाहतो म्हटलं तुम्ही तर आपल्या आपल्या तुरी रेग्युलर तुरीपेक्षा म्हणजे खूपच वेगळं कॅरेक्टर आहे.
हम्म. जाडपणाचा आहे ते. हम्म.
कसं नंबर एक याचा शौराय खूप लांब झालेला आहे, झाला मोठा शौरा आहे तो.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट आपल्या तुरीची काडी बारीक राहते, ह्या तुरीची काडी जाड आहे, त्याच्यामुळे वातावरणाला हे बळी पडत नाही.
हम्म. हम्म.
बेश्रम बेश्रम झाले म्हणतो पान झाड आहे यस.
झाड आणि पुन्हा पान झाड आहे पुन्हा ते.
तर हे जे पान झाड आहे की नाही याचं आलं आपल्या तुरीपेक्षा दीडीनं पान झाडं येते, रुंद पण येते, लांबी पण येते, जाड पण येते. त्याच्यामुळं कितीही जरी वातावरणाचा बदल झाला किंवा अन्न जमीन कमी पडलं तरी हे अन्न स्टोरेज करून ठेवते. जेव्हा जेव्हा याला अन्न लागते तेव्हा हे अन्न देण्याचं काम करते.
बरोबर. साधारणतः लागवडीची कोणत्या तारखे?
याची लागवड तुम्ही कधी आपल्या तुरीसारखाच विषय आहे, कधीही लागवड करा तुम्ही, असं काहीच नाही याचं.
अच्छा.
म्हणजे फक्त एवढंच आहे. तूर म्हटल्यावर माझा अभ्यास सांगतो मी तुम्हाला, आपल्या चारू तुरीपेक्षा आठ दहा दिवस लेट येते.
आणि लेट व्हेरायटी आहे काय? लेट व्हेरायटी आहे थोडी.
साहेब, एस आर टी पद्धतीची आहे का मग हे?
हे यासाठी पद्धत शून्य मशागत शेती.
हो का? हो हो.
हा
त्यावेळेला आपण कापणी करू आता याच्यानंतर, तर त्याच्यानंतर जे खुपटं राहतील ते सुद्धा तसेच राहू द्यायचे.
हो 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 हां हां याच्यातला एक विषय सांगतो आता. आता ह्या एस आर टीमध्ये कसं आहे, कोणतंही पीक कापून घेणे मुळापासून उपडू नये, कारण आपल्याला त्या मुळाचं खत करायचं आहे.
हं, हं.
झालं. तर याला आपण आता मागच्या वर्षीची जर गोष्ट सांगायची झाली तर आम्ही जवळजवळ इथपासून कापली होती, कारण खालतून ते वेळाच लागत नाही कापायच्या वेळेस, इंधन बिंधन करणारे तर त्यांनी काही काही असे उपडूनच घेऊन गेले, काही मजुरांना कापून नेले, म्हणजे ते खोपटं असे पायाला रुतत होते
हं. बंद करू. हं, हं.
हा हा हा.
असे कापून नेले. गावाजवळचं शेत समजा, तर तिकडलं जे शेत आहे तर त्या शेतामध्ये एक दोन वळी नेल्या, बाकीचं तसंच होतं शेतामध्ये.
हम्म.
आता मग आम्ही काय केलं की वाईचा विषयच नव्हता, मे मे मेच्या शेवटी शेवटी पाऊस आला, आणि त्या पाण्यानं काय झालं, शेत घेणं नव्हतं काही आपल्याला, याच्यात लावायचंच नव्हतं आपल्याला,
हम्म.
बरोबर.
कारण सोयाबीनच्या जुन्या पेटवर लावायचं होतं, ते तसंच ठेवलं आपण. पण आता कसं रोडचे वावर, मग लावण गिवण लावण केली, लावण केल्यानंतर त्याच्या मागे तणनाशक मारलं. कांद्याचं जे तणनाशक आहे ते आपलं आलं ते पंधरा मिली ऑक्सी ऑक्सिफ्लोरिपेन म्हणून, आणि सोबत ग्लायसेल किंवा मग मिरा एक खातं, ते दोन्ही पूर्ण मारून दिलं.
मिळायचं.
तेव्हा जर पाहतो म्हणलं तर जवळजवळ कुठं कुठं टोंगळ टोंगळ तण झाले होते काही काही कांद्यात गवत, केना करंजी पान तर एवढाला झाला होता.
हम्म, हम्म,
तर मग आम्ही बरेच शेतकरी वगैरे म्हणायचे येणार जाणार वगैरे, तुम्ही पेरत नाही का, पेरत नाही का. आता आपल्याला आपलं सगळं माहीत होतं, कारण हे सगळी शेती करून आपण थकलो होतो, उरूनच नाही राहिलं होतं काही.
हम्म,
तेवीस तीस क्विंटल पर्यंत आपण कापूस घेतला, पण त्याच्यात काही उरलंच नव्हतं.
हम्म,
आणि मग म्हणून आम्ही मला वाटतं बावीस तेवीस तारखेला पाऊस पडला, दुसऱ्या दिवशी पुढं टोकन मागून तणनाशक, काही शेतामध्ये मग पुढं तणनाशक फवारणे, कारण टोकन यंत्रवाला एकच होता, मागून टोकन यंत्र फव डोबून दिलं. त्याच्यानंतर आठ दिवसामध्ये पूर्ण तण बिलकुल म्हणजे जळून गेले, पूर्ण वाळून गेले. फक्त राहिला होता केना करंजी, कारण केना करंजी खूप होता याच्यात.
हम्म,
आणि त्याच्यात माझी चुकी एक झाली होती की केना करंजीचा उपाय एवढी जेव्हा राहते बोटबोट
हम्म,
त्या त्यावेळेला काय हां बरं, त्याच्यानंतर नाही.
तवर त्याचंवालं ते मरते, त्याच्यानंतर केना करंजी मरतच नाही.
हम्म, हा,
पिवळा पडला होता पण पुन्हा जिथावून राहिला होता, मग मजूर लावून ते निंदून घेतला.
हम्म,
त्याच्यात चुकी एक झाली, पैसा असा जास्त गेला. ह्या मधातल्या बेडचं तर काही घेणं देणंच नव्हतं आपल्याला.
हम्म,
आता रोडचे वावर का वावर चांगलं दिसलं पाहिजे म्हणून बाजूला ते निंदून घेतलं, कारण ठीक आहे म्हटलं जाऊ द्या, नाही तर हेच जरी निंदलं असतं ते जमत होतं. आणि याच्यावर आपण जे ग्रास कटर नाही आहेत का, ते ग्रास कटरनं जरी आपण बारीक करत नेलं असतं तर याचं खत होत होतं.
हा.
आता पुढच्या वर्षीपासून मी तीच पद्धत करणार आहे. झालं.
हम्म, हम्म.
मग राहिले हे खुपटं, तूर निघून आल्या मग आठ दहा दिवसानंतर एवढं आल्या तर तुरी निघ निघायला सगळं व्यवस्थित झालं. मग ह्या खुपटं बरे दिसत नव्हते म्हणून रोजदाराच्या हातानं बस असं असं केलं का भुसकूनच निघून जायचे, पूर्ण उदळीनं ते खराब झाले होते, पूर्ण सडले, म्हणजे पाण्या पाण्यानं मुळे जे आहे ना आतमधले त्याचं ते कनेक्शनच तुटून गेलं होतं.
हम्म,
बरोबर.
पटापटा काढून धुऱ्यावर टाकून दिलं. ठेवले असे तर फायदाच होत होता. तसे तर पन्नास साठ टक्के मजुरांनाच नेले इंधनासाठी, वायू अजिबातच विषय नाही.
वाई काहीच केलं नाही समजा असं.
एक लक्षात घ्या, मी सांगतो तुम्हाला, आता हे हरित क्रांती आली, सगळ्या गोष्टी आल्या, सगळ्या गोष्टी चांगल्यासाठीच कोणी करत राहते. एक लक्षात घ्या, जंगलामध्ये बोरी राहते, बाबोळी राहते, सीताफळ राहते, निंबुनीचे निंबाचे झाडं राहते, त्याला निंबोळ्या लागते, सगळं लागते. तिथं कुठं फवारा आला,
नाही.
हम्म.
तिथं कुठं वाही आली? आणि दरवर्षी जंगल सुंदरच राहते, पाऊस येत जाते, तण निघत जाते, तण तिच्या ते सडून राहिले, ताकद ते वाढतच चालली त्याची.
बरोबर.
बाबुळी बघा सुंदर बनते, हे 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 झाडं पा, येलो वाकं पा कसे धुऱ्याचे किती सुंदर बनते. वाहीचा विषयच नाही याला याच्यामध्ये, कारण हे आतमधल्या आतमध्ये कुजून राहिलं.
हम्म.
आता काही शेतकऱ्याचे प्रश्न कसे असते का बा, वाही आपण जेव्हा आता आम्ही शिकलो ॲग्रिकल्चर, त्यावेळेस जमिनीची वाही करणे उन्हाळ्यामध्ये म्हणजे बा जमिनीतले जे किटाणू असते काही म्हणजे त्रासदायक, त्याच्यात मग बा नुकसान होईल पिकाचं.
हो ते.
वाही करणे म्हणजे पिकाला ऊन देणे, हा एक विषय का नाही.
तर हा तेव्हाचा तो विषय होता.
हं.
पण आताचा जर विषय तुम्ही पाहतो म्हटलं तर याला तुम्ही वाही न केल्यामुळे याची सुपीकताच तुमची वाढून राहिली.
बरोबर.
त्याच्यामुळे तुमची जशी मित्रबुरशी जमिनीत असते अशी शत्रुबुरशी जमिनीत असते.
बरोबर.
जसं आपण म्हणतो की बा बुरशी राहते बा जमिनीमध्ये, वाही केली तर चांगलं होते. अरे पण मित्रबुरशी शत्रू शत्रुबुरशी आहे तशीच मित्रबुरशी पण आहे ना, तर ते मित्रबुरशी पट्टीनं वाढून राहिली तुमच्या जमिनीमध्ये वाही न केल्यामुळे.
हम्म.
तो एक फायदा म्हणजे बुरशीचा विषय झाला. राहिला किड्याचा याचा त्याचा विषय, तर किड्याचं हे पहा निसर्गाचा निसर्गाचा आहे. नदीमध्ये पाहतो म्हणलं तर लहान मासोळीला मोठी मासोळी खात राहते. हे सगळं चक्र जीवनचक्र हे चालूच राहते. आणि हे तर माझं दुसरं वर्ष आहे.
बरोबर.
पाच वर्षाच्या अगोदर उमेश भाऊ पोदरे म्हणून येवतीला आहे, तर त्यांनी एस आर टी पाच वर्षापासून चालू केली.
हं.
विदर्भातले पहिले शेतकरी आहे, त्याच्या शेतात मी जाऊन आलो.
हं.
तर आज तुमची जमीन पाहणार त्याचीवाली एवढी सुंदर बनलेली आहे का अशी हातानं अशी उकरून माती जरी घेत वास घेतला ना तर सुगंध येतो. का जसा पाऊस पडल्यानंतर लहानपणी जमिनीचा सुगंध यायचा, आता तो विषयच राहिला नाही, सगळा धिंगाणाच झाला आपल्या शेतीचा.
हा हा सुगंध येते हा.
म्हणून जमिनीची सुपीकता वाढवणे, तिची ताकद वाढवणे, आणि तिची ताकद वाढल्यानंतर वातावरणाचे किती बदल होऊ द्या. जसं कोरोनामध्ये इम्युनिटी ज्याची कमी होती तो देवा घरी गेला, जो मध्यम होता तो दवाखान्यात औषध पाणी करून आपला आला, आणि ज्याची चांगली होती त्याला काहीच नाही झालं ना.
हं, हं. हा इकडे हा हा हा. नाही नाही, याची प्रतिकारशक्ती वाढली ना.
बरोबर.
यस, सगळ्यात महत्वाचं आता एस आर टी मध्ये जमीन सुधरवणे.
हं.
त्याच्या जमीन एक वेळची तुमची मूळ पाया, घर बांधताना जर पाया तुमचा मजबूत झाला तर घर सुंदर राहते, नाही घर पडते.
मजबूत राहिला. बरोबर.
अशासारखं याचा पाया जर तुम्ही मजबूत केला तर तुमची शेती तुम्ही कोणतीही पिकं लावा, काहीही लावा, कोणत्याही व्हेरायट्या लावा, पीक चार पैसे उत्पादन चांगलं देईन. म्हणजे याच्यात पिकं उत्पादनही वाढत चाललं. आणि दुसरी गोष्ट राहिली तर भावाची समजा, भाव तर आपल्या हातात नाही, सरकार कोणीही पक्षाचं असू द्या त्याच्या
नाही.
बरोबर.
मनानं किंवा आयात निर्यात धोरण ज्या काही गोष्टी आहे याच्यावर हे सगळं राहते. आता याच्यात काय होतील तुमचा, याच्यात तुमचा वाईचा पैसा वाचला. दुसरी गोष्ट तुमचं आलं पावसाळ्यातल्या वाईचा पैसा वाचला. त्याच्यानंतर लहानपणीपासूनच तणनाशकाचं नियंत्रण केलं तर तुमचा निंदाचा पैसा वाचला. झालं, या तीन गोष्टी वाचल्या.
बरोबर.
बी आपलं तुरीचं म्हणा, सोयाबीन म्हणा, चना म्हणा, हे आपलं घरचंच असते, याच्यात हायब्रिड नावाचा विषयच नसते. हे आपलं घरचं करत राहणे म्हणजे, आणि खतही तुमचे वाचून राहिले जमीन ताकदवान बनल्यामुळं, आणि पीकही वाढून राहिलं.
हं, हं.
तर मग तुमचं आउट गोईंगच तुमचं होणार नाही, तुमचा पैसाच. आता माझ्या बारा एकर शेतीला उदाहरणार्थ जर सगळी शेती आपण करतो म्हणलं तर पाच लाख रुपये जो खर्च येतो तो तुमचा दोन लाखांना वाचून राहिला ना. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर टोकन यंत्रानं तुम्ही लावण केल्यामुळे तिथं मजूर वाचला, त्याच्यानंतर निंदन न केल्यामुळे तिथं पैसा वाचला, त्याच्यानंतर हे ग्रास कटरनं मधातला बेड तुम्ही जेव्हा कापत जाता तिथं ते ताकदवान बेड बनवून राहिला, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा सुंदर येते.
हा.
ह्या सगळ्या गोष्टी.
हं, हं.
क्या बात.
हो,
आता याच्यात फवारणीचं आपण कसं नियोजन करतो?
फवारणीचं आता पहा.
थोडं अंतर जवळ झालं का?
हो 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 याच्यात एक सांगतो तुम्हाला की याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर कोणालाही असं वाटते की बा अंतर आपण तुरीचं हे जास्त घ्यायला पाहिजे, बरोबर.
हम्म.
हा हा.
आता इथं आठ दहा फुटे घेतलं, बारा फुटे घेतलं तरी ते मिळते.
हं, हं.
पण जसं जसं आपण अंतर वाढवत जातो असं असं झाडाची संख्या कमी होते.
हं.
हम्म, हम्म.
असं आहे.
हो, आता बघा
हो ना.
अंतर बघा ना.
इथे हे सात बाय एक अंदाजे पकडा.
हम्म.
सात बाय एक वर जर पाहतो म्हटलं सात एक सात त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला सात, म्हणजे जर कॅल्क्युलेशन करतो म्हटलं तर मला असं वाटते सात सात सातशे कडे सात सातचा कम बेचाळीस म्हणजे सहा हजार आठशे नऊशेच्या आसपास झाडं बसेल.
सातशे कमी सहा
आता जर आपण समजा इथं दहा बाय एक लावलं मग त्रेचाळीस हजार पाचशे साठला तुम्ही दहा न भागा चार हजार तीनशे झाडं कमी आले.
झाडं आली, हो, कमी आली.
म्हणजे उत्पन्न तिथे कमी होईल मग.
हा, आणि हा निसर्ग आहे, याच्यामध्ये हा कधी काय करेल तो सांगता नाही.
हम्म.
आपल्या दुखणं खूप आहे ना, रानडुकराचे दुखणं, रोयाचे दुखणं, म्हणजे सगळे दुखणे दुखणे आहे.
हा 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 हो.
ह्या दुखण्यातून पार करत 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 आपण एक एक पायरी करत शेवटी कुठंतरी भावभाजी बरी भेटली तर बरी, नाही तर जय श्रीरामच काम आहे शेतीचं. म्हणून याच्यात आपण झाडाची संख्या जर व्यवस्थित राहिली, उद्या धुयार खूप आली, पाणी पाऊस आला, फुलं गळले, काही झाले तर आपण ते कुठंतरी आपलं एव्हरेज झाडाची संख्या असल्यामुळे उत्पादन चांगलं राहतं.
हम्म.
हो, असा तो विषय आहे.
बरोबर बरोबर. काय म्हणजे अंतर बरोबर आहे आपलं.
हो, तर याच्यात मी बरेच प्रयोग करून पाहिले, पण सात एक मध्ये झाडाची संख्या व्यवस्थित राहते. दुसरं एक आठ एकही करू शकतो जमीन पाहून, सात आठच्या पुढे जाऊ नये.
नाही नाही.
आता राहिला सर तुम्ही म्हणता ते फवारणीचा विषय, तर आता हे तूर उभी आहे, उभी जोपर्यंत राहते तोपर्यंत सुरुवातीचे दोन फवारे आपल्या होऊनच जाते.
हम्म, हम्म.
हम्म.
आता हे जशी बागत चालली फुलाच्या वजनाने यानं जाणं, जशी जी बाग येते असं असं चालता येत नाही.
हम्म. नाही.
तर आमच्याकडे तांब्याचे पेट्रोल पंपवाले आहे तिघं जण, त्याची टीमच आहे.
बर.
त्याला सांगून देणे तीनशे रुपये एकरनं फवारणे, एकरी चार ते पाच पंप फवारतात, त्यांचेच पंप आहे, त्यांचं सगळं आपण औषध टाकून देणे, ते पाणी घेतात, ते सगळं तेच फवारून देतात, आपण हात उघडून राहत.
आम
तीनशे रुपये तांबा गाव आहे, तर
आंबा गाव आहे. हम्म.
अच्छा, तांबा
तांबा गाव तर असं समजा की एका एकराला समजून त्याला तीन तीनशे रुपये खर्च येतो आपला.
हम्म.
मग आपले असे पंप साधे पंप लावतो म्हटलं आपण तर चाळीस रुपये पंप द्यायला लागून राहिला बॅटरीवरच्या पंपाला, आणि एका एकरमध्ये सात आठ पंप ह्या एवढ्या तुरीला मागून पुढून लागते दोन्ही साईड तुम्ही तुम्ही समोर.
समोर आहे. हम्म.
तर मग याच्यामध्ये काय होतं की आठ पंप गुणीला चाळीस रुपये, आठ चौक बत्तीस, तीनशे वीस रुपये.
हम्म.
आता तुम आपला जसा हा पेट्रोल पंप कसते, जेव्हा हे असं पूर्ण असं फवारल्या जाते तर वरपासून खालपर्यंत बराच त्याचा धुंदरा प्रेशर बराच कव्हरेज होते.
हम्म, बरोबर.
बरोबर.
साध्या पंपानं हलकासा राहतो तर वरच्या वर असं कव्हर होतं.